नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया सरकारी कर्मचाऱ्यांवर दिवाळी आधी माता लक्ष्मीची कृपा. या कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता तब्बल 8 टक्क्यांनी वाढला. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. दिवाळीच्या आधी सरकारी कर्मचाऱ्यांवर माता लक्ष्मीची कृपा झालेली आहे. सरकारने सरकारी कर्मचाऱ्यांना नुकतीच एक मोठी भेट दिली आहे. पुन्हा एकदा सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढवण्यात आलेला आहे. खरे तर अलीकडेच केंद्रातील मोदी सरकारने सातवा वेतन आयोग अंतर्गत कार्यरत असणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता 3 टक्क्यांनी वाढवण्याचा निर्णय घेतला. या निर्णयानंतर सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता 58% झालेला असून ही वाढ जुलै 2025 पासून लागू आहे. खरे तर याकडे सातव्या वेतन आयोगातील शेवटची महागाई भत्ता वाढ म्हणूनही पाहिले जात आहे. दरम्यान आता केंद्रीय सेवेत कार्यरत असणाऱ्या पाचव्या आणि सहाव्या आयोगातील कर्मचाऱ्यांची महत्त्वाची बातमी समोर येत आहे. केंद्रातील सरकारने पाचवा तसेच सहावा वेतन आयोग अंतर्गत कार्यरत असणाऱ्या शासकीय सेवेतील कर्मचाऱ्यांचा तसेच पेन्शनधारकांचा महागाई भत्ता वाढवण्याचा एक मोठा निर्णय घेतलेला आहे. दिवाळीच्या आधीच हा निर्णय झाला असल्याने संबंधितांच्या पगारात मोठी वाढ होणार असून सणासुदीच्या दिवसांमध्ये त्यांची आर्थिक अडचण दूर होणार आहे. केंद्रीय अर्थ मंत्रालयाने या नव्या महागाई भत्ता वाढीबाबत माहिती दिली. आता आपण पाचवा वेतन आयोगातील कार्यरत कर्मचाऱ्यांचा तसेच पेन्शनधारकांचा महागाई भत्ता कितीने वाढला आणि सहावा वेतन आयोगातील कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता कितीने वाढला याचा आढावा घेऊयात. पाचवा वेतन आयोग. आतापर्यंत केंद्रीय शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या पाचव्या वेतन आयोगातील कर्मचाऱ्यांना 466% दराने महागाई भत्ता मिळत होता, पण आता हा महागाई भत्ता 474% इतका करण्यात आलेला आहे. विशेष म्हणजे ही वाढ 1 जुलै 2025 पासून प्रभावी राहणार आहे. याचा लाभ ऑक्टोबर महिन्याच्या पगारासोबत मिळेल. अर्थात कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता फरकाचाही लाभ मिळणार आहे. अर्थात या लोकांचा महागाई भत्ता 8 टक्क्यांनी वाढलाय. सहावा वेतन आयोग. या आयोग अंतर्गत येणाऱ्या कर्मचाऱ्यांचा डीए 5 टक्क्यांनी वाढवण्यात आलाय. याचा रोख लाभ ऑक्टोबर महिन्याच्या पगारासोबत दिला जाणार आहे, पण ही वाढ 1 जुलैपासून लागू होईल. अर्थात याच्या फरकाची रक्कम मिळेल. आतापर्यंत सहाव्या वेतन आयोगाच्या कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता 252% होता आणि आता हा महागाई भत्ता 257% झालेला आहे. पुन्हा भेटू एका नवीन अपडेटसह. धन्यवाद.